नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या HEADLINESमध्ये आपलं मनापासून स्वागत. मुलांच्या देखभालीसाठी महिलांना रजा नाकारणे हे घटनेचे उल्लंघन, महिला प्रोफेसरच्या प्रकरणात सुप्रीम कोर्टाचे परखड मत. रिलायन्सला एकोणसत्तर हजार सहाशे एकवीस कोटींचा वार्षिक नफा, दहा लाख कोटींचा टप्पा गाठणारी पहिलीच भारतीय कंपनी. निवडणुकांमुळे अडली नोकरभरती, राज्यसेवा पूर्व परीक्षेसह अनेक परीक्षा पुढे ढकलल्या. परीक्षांच्या तारखा जाहीर नाहीत, विद्यार्थ्यांमध्ये संताप. नाशिकच्या जागेवरून महायुतीत ट्विस्ट, भाजप शिंदे सेनेत वाद सुरू असतानाच अजित पवार गटानेही अचानक केला दावा. शिंदे सेनेबाबत भाजपचाही जागेसाठी आग्रह कायम, उमेदवारी जाहीर नाही तरीही गोडसेंचा प्रचार सुरू. सभेच्या परवानगीवरून राडा, बच्चू कडूंची पोलिसांशी बाचाबाची. विनापरवानगी शहांची सभा, परवानगी असून आम्हाला मज्जाव का, बच्चू कडूंचा सवाल. गृहमंत्र्यांनी पोलिसांना नियम मोडायला सांगितले का? ज्या आकारात जाहिराती दिल्या त्या आकारात माफीनामा दिला का? सर्वोच्च न्यायालयाने बाबा रामदेव आणि बालकृष्ण यांचा माफीनामा पुन्हा फेटाळला. न्यायालयाने केंद्रालाही जोरदार सुनावले, महागडी औषधे लिहिण्यासाठी कुणाचा दबाव? घटनेने दिलेले कोणतेही आरक्षण हटवणार नाही ही मोदी गॅरंटी. काँग्रेसला केवळ मुसलमानांना आरक्षण द्यायचे आहे, पंतप्रधानांचा हल्लाबोल. राहुल सोनी यांचे मतदान आपला स्वातंत्र्यानंतर प्रथमच. नवी दिल्ली मतदारसंघ गेला आम आदमी पक्षाच्या वाटेला. भाजपला हवी पाच ते दहा टक्के मतदान वाढ, नवी रणनीती. स्थानिक मुद्दे प्रचारात, दुसऱ्या टप्प्यात मतदान वाढवण्यासाठी भाजप नेत्यांवर सोपवली जबाबदारी. भाजपला सत्तेत येण्यासाठी हवे सहासष्ट टक्के मतदान. एस टीच्या यू पी आय पेमेंट सुविधेचा बट्ट्याबोळ, पंधरा हजार वाहकांना अँड्रॉइड तिकीट मशीन वापरता येईना, प्रशिक्षणाची आवश्यकता. वेगाने वितळतायत हिमालयातील हिमनद्या, इस्रोचा अहवाल. सहाशे एक हिमालयीन सरोवरांचा आकार दुप्पट वाढला, उपग्रहाने प्रतिमा पाठवल्या. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.